सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं काल काँग्रेस भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांच्या महत्त्वाच्या बैठकीत सोलापूर शहर व जिल्हा प्रभारी मोहनदादा जोशी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आगामी महानगरपालिका निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाईल. प्रत्येकाने मतदार यादीची तपासणी करून संघटन अधिक मजबूत करावे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर उमेदवारी मागणीची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मोहनदादा जोशी होते. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश एलगुलवार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलकाताई राठोड, सुशीलाताई आबुटे, माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, विनोद भोसले, नरसिंग कोळी, प्रवीण निकाळजे, माजी नगरसेविका फिरदौस पटेल, परवीन इनामदार, अनुराधा काटकर यांच्यासह अनेक पदाधिकारी, ब्लॉक अध्यक्ष, महिला व युवक व अल्पसंख्याक विभागाचे नेते उपस्थित होते. यावेळी मोहनदादा जोशी म्हणाले की आपले नेते राहुल गांधी यांनी देशातील मतचोरीचे डाव उघड केले आहेत. नरेंद्र मोदी मतचोरी करून पंतप्रधान झाले आणि देवेंद्र फडणवीस मतांवर दरोडा टाकून मुख्यमंत्री झाले. अशा परिस्थितीत लोकशाहीचे रक्षण करणे ही काँग्रेस कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. काँग्रेसने नेहमी सामान्य माणसांसाठी, शेतकरी, कामगार आणि गरिबांसाठी लढा दिलेला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत सोलापूर महापालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवायचा आहे. त्यासाठी सर्वांनी सज्ज राहावे. बैठकीदरम्यान शहरातील विविध प्रभागातील संघटन स्थिती, मतदार यादी तपासणीचे काम तसेच प्रचार नियोजनावरही चर्चा झाली. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भावना, सूचना व अपेक्षा प्रभारींना मांडल्या. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून आगामी निवडणुकीसाठी काँग्रेसने जोरदार तयारीला सुरुवात केल्याचे या बैठकीतून स्पष्ट झाले. यावेळी शहर काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपालिका आणि एक नगरपंचायतीसाठी नगरपालिका तालुकावाईज जे इच्छुक उमेदवार होते त्यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम सकाळपासून सुरू झालेला होता आणि प्रत्येक ठिकाणी काँग्रेस पक्षाकडे ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागितली त्या सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या निवड समितीने घेतलेल्या आहेत. या निवडणुकीला सामोरं जात असताना काँग्रेस पक्षाने सर्व जागा लढवण्याची तयारी सुरू केलेली आहे आणि त्या पद्धतीने उमेदवारांच्या मुलाखतीसुद्धा झाल्या आहेत.
सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आज सकाळपासून काँग्रेस भवन सोलापूर येथे सन्माननीय जिल्ह्याचे प्रभारी माजी आमदार आणि प्रदेशचे वरिष्ठ उपाध्यक्ष मोहनजी जोशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी आमदार सन्माननीय विश्वनाथजी चाकोते साहेब, बाळासाहेब शेळके, प्रदेशचे सचिव सन्माननीय हावळेसाहेब, घुले, कोळेकरजी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज सकाळपासून या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न झाल्या.